नमस्कार मैत्रिणींनो, मी Shefali Budke Goa stitching चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी अखंड brahmani nauwari, ह्याला पेशवाई brahmani nauwari पण म्हणतात, हा मी अख्ख पूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आली आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी मेजरमेंटपासून कपडा किती लागतो, अस्तर कटिंग, nauwari साडी मार्किंग, परत अस्तरला कपडा जोडवायचं, परत पोचा आणि कास्टा, त्याच्यानंतर त्याचा टाके कसे घालायचे, त्याच्यानंतर नेफा आणि शेवटला folding म्हणजे घडी कशी करायची, असं पूर्ण हा मी एका व्हिडिओमध्ये कव्हर केली आहे. व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्यवस्थित बसून एकदाच बघा. सतराशे साठ आपण यूट्यूबमध्ये व्हिडिओ बघण्यापेक्षा हा एकच व्हिडिओ बघा आणि तुम्ही स्वतःची साडी पण शिवून घ्या किंवा ऑर्डर पण घेऊन तुम्ही बिनधास्त शिवा. चला तर आपण पहिली nauwariला मेजरमेंट कसं घ्यायचं ते बघूया. सगळ्यात पहिली आपण कमर घेर, कमरेची घेर किती आहे हा पहिला मेजरमेंट हवा आहे. दुसरा मेजरमेंट म्हणजे आपल्याला कमरेपासून आपण कुठे बांधतो ना तिकडून जमिनीपर्यंत अशी उंची पाहिजे आपल्याला, उंची ती बघा दाखवते मी व्हिडिओमध्ये. ते टेपवरती जे एक नंबर लिहिलेलं असतं ते खाली सोडायचं आणि कमरेपर्यंत घ्यायचं. आणि तिसरा मेजरमेंट आपल्याला हवा आहे जे आहे, हे बघा मी दाखवते, पदरची लांबी. आपण पदर असं खाली टाकायचं आणि किती लांब हवं आहे ते बघून आपण पिन लावतो ना तिकडे बोट धरून आपल्याला पदर लांबी किती हवी ती तिसरी मेजरमेंट. आणि चौथी मेजरमेंट आपला आपल्याला हवी आहे, उजव्या हातात आपण टेप धरायचा, डाव्या हाताने मणक्याकडे हात धरून आपण ती टेप उजव्या शोल्डरच्या खालून डाव्या शोल्डरवरती अशी आणून आपण पिन लावतो ना तिथपर्यंत अशी आपण चार मेजरमेंट आपल्याला हवे आहेत. आता आपण अस्तर कटिंग बघूया. सगळ्यात पहिले अस्तर आपल्याला उंची किती असते ना त्याच्यापेक्षा पाच इंच कमी आपण अस्तर घ्यायचं. साधारण दोन मीटर अस्तर घेऊन उंचीपेक्षा पाच इंच कमी आणि बंद बाजू आपल्याकडे ओपन बाजू आपल्या पुढे ठेवून घ्यायचं.
आणि कमरेचा चौथा भाग आणि दीड इंच असं पहिली मार्क करून घ्यायचं कंबर. आणि आसन कमरेचा तिसरा भाग आणि एक इंच, ते बघा मी दाखवते, कमरेचा तिसरा भाग आणि एक इंच असं. आणि पुढे आपण तीन इंच किंवा जास्त कमर घेर असलं तर साडेतीन इंच असं मार्क करून घेऊन आपण अस्तर कटिंग करायचं आहे. आणि मोहरी किती घ्यायचं, कमरेचा चौथा भाग आणि दीड इंच आपण प्लस करतो ना, तर मोहरी आपण कमरेचा चौथा भाग फक्त घ्यायचा. ते बघा मी दाखवते, व्हिडिओ कुठे स्किप करू नका. हे बघा, हे आपलं आहे. आता मी अस्तर कटिंग करून घेते. मोहरीचं मार्किंग केले आणि अशी तिरपी रेषा घेऊन आपल्याला कमर घेर जास्त असली ना तर थोडं जे आकारकडे रुंदी जास्त घेऊन, कारण मांडी जाड असलं तर थोडी पॅन्ट ही मोठीच ठेवायची असते कधी पण. माझ्या चॅनेलवरती तुम्हाला सगळ्या टाईपचे nauwari अखंड ब्राह्मणीचे ऑलरेडी व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. राजलक्ष्मी नथ पॅटर्न, पुरुषांची धोती असे सगळे व्हिडिओज आहेत, तुम्ही जाऊन बघा. आणि बरं वाटलं तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा, काय नाही समजलं तर, आणि उत्तर तुम्हाला लगेच मिळेल. आणि माझ्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझं व्हॉट्सॲप लिंक आहे. मी सकाळी साडे अकरा वाजता आणि चार वाजता अशी लाईव्हमध्ये तुम्हाला अखंड ब्राह्मणीचं लाईव्ह पण घेते मी सगळ्या पॅटर्नचे. तुम्ही लाईव्ह जॉईन करूनसुद्धा शिकू शकता nauwari. हे आपलं आता अस्तर कटिंग केलेलं आहे. ह्याच्यानंतर ही आहे दोन स्टेप झाले आपल्याला, मेजरमेंट झाली आणि अस्तर कटिंग झाली. हे बघा, आता आपण पदर मार्किंग करून घेतोय. पहिली मार्किंग करून घ्यायची आहे साडीला. पदर आपण पिनपासून पदर लांबी किती हवी आहे ती ही बघा पहिला मार्क. त्याच्यानंतर आपलं मणक्यापासून पिनपर्यंत किती हवं आहे हा दुसरा मार्क. तसंच आपण डायरेक्ट खाली यायचं सीधा आणि हा तिसरा मार्क आहे बघा तुम्हाला दिसते कॅमेरामध्ये. त्याच्यानंतर तिकडून आपण आपल्या डाव्या बाजूला एकवीस इंच एकवीस इंच घेऊन चौथा मार्क करायचा. असं आपण ह्या अख्ख्या साडीला सात मार्क करायचे आहेत. आता आपण चार झाला, आपला पाचवा मार्क तिकडे वरती करायचा आहे, मी दाखवते तुम्हाला. चौथा मार्क, पाचवा मार्क किती करायचा आहे म्हणजे कमरेचा दुसरा भाग कमरचा दुसरा भाग आणि तीन इंच प्लस करून आता आपण अस्तर कट केलं ना, त्या अस्तरचं डबल घ्यायचं. ही आहे पाचवी मार्क. आणि सहावा सहावा आपण काय करायचं, साडीच्या पहिल्या सुरुवातीला यायचं आणि तिकडून सहावा मार्क हा पण किती आपण अस्तर कट केलं ना त्याच्या डबल घ्यायचं. ओके, साडीच्या सुरुवातीला वरच्या बाजूला हे सगळे मापे मी आता वरच्या बाजूला सांगितली. आणि त्याच तसंच खाली सहावा आणि सातवा हा बघा साडीच्या सुरुवातीच्या बाजूनी अस्तर अस्तरचं डबल घेऊन दोन पदरी आणि त्याच्यानंतर ह्याच्या पुढे आपण ते चौथ्या आणि पाचव्या मार्कपर्यंत दहा दहा इंच असं मार्क कर करायचं दोन्हीकडे, साडीच्या नऊवारीच्या दोन्ही साईड. ते बघा मी व्हिडिओमध्ये दाखवली आहे. अशी दहा दहा इंच मार्क करत आपण कुठपर्यंत जायचं, चार नंबर मार्कपर्यंत, आणि वरती किती जायचं, पाच नंबर मार्कपर्यंत. ओके, हे बघा मी डिटेलमध्ये व्हिडिओ स्किप न करता दाखवली आहे, शांतपणे समजून घ्या. तुम्हाला जर कन्फ्यूज झालं तर तुम्ही पेपरमध्ये एक मार्किंग करून घ्या, साडीचं चित्र करून. ह्याच्या पहिली मी व्हिडिओ अपलोड केली आहे, त्याच्यामध्ये मी चित्र काढून पण दाखवलेलं आहे, तुम्ही जाऊन बघा. हे बघा आता नि आप आपल्याला निर्या करायची आहेत कुठून, सहावा आणि सातवा मार्क कडून. ओके, पण पूर्ण आपण तीन आणि चार पर्यंत यायचं नाही, चार चार आणि पाच पर्यंत यायचं नाही आहे, दोन निर्या सोडायचं आहे. हे बघा सहावा आणि सातवा मार्कपासून आपण दहा दहा इंच निर्या करत जायचं. अस एक समोर कुणाला तरी बसून घेऊन कुणाची तरी मदत घेऊन करायला लागते ह्याला. आपण स्वतः पण करू शकतो पण एवढं व्यवस्थित नाही बसत, त्याच्यासाठी मी कुणाची तरी मदत घेते. कारण आपण ह्या निर्यांना ना एकदा निर्या सेट केल्यानंतर ह्यांना एक तीन पिन लावते मी, कारण व्यवस्थित आपलं काम होते, नाहीतर साडी चुरा होते, त्याला परत इस्त्री करायला लागतं आपल्याला, आणि nauwari इस्त्री करायची म्हणजे खूपच अवघड जाते. आपण त्याच्यासाठी कामच आपण असं करायचं की परत डबल काम नाही करता आलं पाहिजे तसं. हे बघा सगळे निर्या व्यवस्थित दहा दहा इंच आपण मार्किंग करून अरेंज करून घ्यायचं आहे वरच्या बाजूने आणि खालच्या बाजूने. ओके, हे आपले मी जे बसली आहे ते ती वरची बाजू आहे.
आपल्याला जे उजव्या बाजूला दिसते ती वरची बाजू आहे. ह्याच्यानंतर आपण पदरासाठी आपण ती वाकडी रेषा काढून घ्यायची आहे. तीन तीन आणि दोन आणि चार असं मार्क केलोय ना आपण, ती वाकडी रेषा जोडून घ्यायची आहे. मग आपण ते कट कुठेच नाही करायचं आहे ह्याला. ओके, आपण पदरसुद्धा ना वाकडी रेषा घेऊन ती नंतर मी दाखवेन तुम्हाला. हे बघा निर्या कसे मी पिनं लावून घेते वरच्या बाजूनी आणि खालच्या बाजूनी पिन लावून घेऊन त्याला घट्ट आपण ह्याचे पिनं लावून घ्यायचं, आपले टाचणीसारखे असतात ना त्या पिनं. असं करून आपण व्यवस्थित ही सेट करून घ्यायची. ही आता ही एक स्टेप झाली. आता ह्याच्या पुढे आपल्याला बघायचं आहे ह्या निर्यांना शिवायचं आहे. ही बघा वाकडी रेषा मी दाखवते तुम्हाला. हे बघा क-, करून घेतलेली आहे. ओके, अशी वाकडी रेषा काढून घ्यायची. आता हे बघा आपण nauwariचे निर्या स्टिच करतोय. निर्या स्टिच करताना वर वरतून एक नेरी सोडायची आणि खालतून दोन निर्या सोडून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला तीन किंवा चार इंच बॉर्डर कट करून घ्यायचं. हे कशासाठी करून घ्यायचं म्हणजे हे जवळपास चौदा पंधरा निर्या होतात हे, आणि ते फक्त पोटाकडे, त्याच्यासाठी फक्त एवढी इकडची बॉर्डर काढून घ्यायची आणि ती बॉर्डर पण वेस्ट नाही जात, ती आपली नेफा नेफाला आपण यूज करून घ्यायचं आहे. ओके, ते बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे वर एक सोडली मी, सगळे निर्या घट्ट चार पदरी दोऱ्याने शिवून घ्यायचं आहे, हात शिवण. पहिली सगळे निर्या शिवून घ्यायचं, त्याच्यानंतर खाली सोडलेले दोन निर्या घेऊन शिवून घेऊन त्याच्यानंतर त्याच्यावर एक ठेवून ती बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असे व्यवस्थित काम करायचं आहे. आणि घट्ट शिवण घाला, कारण अख्खी nauwari ही केळी पार्ट म्हणतात ना, पोटाकडे जे निर्या येतात ह्याच्यावरती थांबलेली असते, म्हणून आपण घट्ट शिवण घालून घ्यायचं आहे. हे बघा हे निर्या शिवलेले आहेत, मी परत तुम्हाला दाखवते.
हे बघा, पहिली निर्या शिवली, त्याच्यानंतर हे पदर आपण वरच्या बा वरच्या दिशेने तिरपी रेषा काढून घ्यायची म्हणून बोललेली बघा मी तुम्हाला. दोन आणि दोन आणि चार, दोन आणि चार निशाण आपण जोडून वरच्या बाजूनी वरच्या वर वरच्या दिशेने निर्या करून ठेवून घेतलेला आहे. आता आपण नेक्स्ट काय करायचं, अस्तरचं हे बघा सुरुवातीला हे ह्याच्यामध्ये आपण एक निशाण करून घ्यायचं आहे. हे आपण जे जेला जोडून घ्यायचं आहे. ही पॅन्ट आहे, पॅन्ट आपण शिवून घेतलेली आहे, थ्री फोर्थ पॅन्ट. शिवण बाहेरच्या बाजूने येण्यासारखे शिवून घ्यायचं आहे. पॅन्ट पहिली रेडी करून घ्यायचं आहे ह्याला. त्याच्यानंतर ही साडी लावायची आहे. ही बघा साडी आपली उजव्या बाजूला सुरुवातीचा भाग घेऊन उजव्या बाजूला साडी लावून घ्यायचं. हे बघा मी ना निशाण करून घेते, ते मध्ये जे आकारला ते आलं पाहिजे. तसं आपण अस्तरला पहिली nauwari जोडून घ्यायचं आहे. तुम्हाला जर काय नाही थोडं कुठे कळालं नाही तर तुम्ही कमेंट करा किंवा तुम्ही मला व्हॉट्सॲपला कॉल पण करू शकता किंवा माझं लाईव्ह पण जॉईन करा. तुम्हाला प्रॅक्टिकल आणि थेरी असं पूर्ण शिकायला मिळेल. तुम्ही कुठे अडकला तरी तुम्ही घाबरू नका, बिंदास मला कॉल पण करा. माझं श मी फोनवरती पण सजेशन देईन तुम्हाला, पण तुम्ही शिका, माझे व्हिडिओज बघून तुम्ही स्वतःचे करून घ्या. हे बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जे तिकडे निशाण केलेलं मध्ये येऊन असं अस्तर आपण जोडून घेऊन जोडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पुढची बाजू ही बघा केळीसारखे आपण नऊवारीच्या म्हणजे अस्तरच्या उजव्या बाजूला निर्या लावायचा आहे. जे कुठे शिवलेलं असते बघा त्याच्या उजव्या बाजूला ह्या निर्या लावायचा आहे आणि मागच्या बाजूनी पदर पण शिवून घ्यायचा आहे. हे बघा शिवण कुठेच दिसत नाही, बाहेरच्या बाजूला म्हणजे आतमध्ये शिवण अजिबात नाही. अशी उलटी पॅन्ट शिवून घेऊन आपण ही साडी त्याला लावून घेतलेला आहे. हे केळी पार्ट आहे, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे रॅप करायचं. ह्याचा अजून डिटेल व्हिडिओ दुसऱ्या व्हिडिओजमध्ये आहे माझ्या, तुम्ही तिकडे पण जाऊन बघू शकता. आता आपण आणि पदरची निर्या पण करून घ्यायचं आहे. कस्टमरच्या म्हणजे क्लायंटच्या कंबर घेरच्या हिशोबाने आपण हे निर्याची रुंदी ठरवायची, कारण जर क्लायंट हेल्दी असेल ना तर मोठा बॉर्डर ठेवायचा. ओके, हे झालं आपलं. आता हे बघा अस्तरला साडी nauwari जोडून घेतल्यानंतर ही पुढची बाजू आहे आपण आणि ही मागची बाजू आहे. ओके, हे बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पदर पुढे टाकून आपण हे घ्यायचं आहे. आपल्या डाव्या हाताकडे nauwariच्या वरची बाजू घ्यायची. ही सेल्फी कॅमेरा असल्यामुळे तुम्हाला उलटं दिसत असेल. आपल्या डाव्या हाताकडे वरच्या बाजू केल्यावर उंचीचा डबल घ्यायचा. ओके, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे क्लायंटची उंची किती असते ना त्याच्यापेक्षा दोन इंच प्लस करून असं उंचीचे डबल घेऊन सहा इंच प्लस करून, हे बघा मी मध्ये आता पिन लावते, ते तशी बॉर्डर आपल्याकडे करून घेऊन आपण काष्टा रेडी करायचं आहे. म्हणजे आपण nauwariचा पहिली डावा पाय रेडी करतो. ही झाली काष्टा म्हणतात ह्याला, आणि डावा पाय पण. त्याच्यानंतर आसन, आसनचं डबल घ्यायचं आणि सहा इंच प्लस करून मोठी रेष ओढली बघा मी, ती रेष करून साडी nauwari सरळ करून घ्यायची. हे बघा आपल्या आता डावा पाय तर रेडी झाले. डावा पायसारखेच उजवा पाय, आपण डावा पाय एवढंच उजवा पाय केल्यासारखे ते बघा मी दाखवते तसं त्याचे एवढंच ठेवून तिकडे वजनदार वस्तू काहीतरी ठेवायचं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तिकडे जरा नाव लिहिलेलं आहे. हे बघा मी वजनदार वस्तू ठेवली, डावा पाय एवढं उजवा पाय, आणि जेवढं बॉर्डर असते ना ते पूर्ण आपण वरती काढून घ्यायचं आहे. ते बघा अख्खी nauwari, मी परत परत सांगते, अख्खी nauwari ह्या पुढच्या निर्यांवरती म्हणजे ओचा ह्याच्यावरती ठरलेलं असते. आणि व्यव-, तुम्ही शांतपणे व्यवस्थित बघा आणि हे तुम्हाला मनाला पटल्याशिवाय तुम्ही हे फिनिशिंग देऊ नका. हे बघा मी दाव मलासुद्धा मी आता हजारांनी nauwari शिवली आहे तरीसुद्धा मला हे करायला वेळ लागतो, कारण बरोबर आल्याशिवाय आपण ह्याला फिनि-, फिनिशिंग द्यायचंच नाही आणि आपल्याला स्वतःला कळून जाते की हे बरोबर आहे का नाही म्हणून. हे बघा आपण लेयर्स लेयर्स आणायचं आहे आणि पिन लावत लावत आपलं काम करत जायचं आहे. हे बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात आलं असेल. खालची बॉर्डर पण पकडून आपल्याला अख्खी साडी व्यवस्थित निर्या करून घ्यायचा आहे आणि काष्टाकडे पण मध्ये पण ओढायचं आहे, कारण अखंड असल्यामुळे हे जांघांमध्ये म्हणजे दोन्ही पायांमध्ये गोळासारखे पण नाही आलं पाहिजे. व्यवस्थित सगळं वरचा बॉर्डर ओढून घेतो तसं खाली पण ओढून घेऊन जास्त गोळा नाही येण्यासारखे करून घ्यायचं आहे. आणि ही आपण हे ओचा जाऊन आपलं nauwariच्या उजव्या बाजूला डाव्या बाजूला लावायचं आहे. बघा डाव्या बाजूला अशी लावली पाहिजे पिन लावून घेऊन, आणि जे-, जेवढं जास्तीचा बॉर्डर आहे तो आतमध्ये घालायचा, कारण अखंड असल्यामुळे तेवढं तो येतोच. हे बघा आता आपल्या काष्टा आणि ओचा दोन्ही रेडी झालेलं आहे. हे बघा आता ह्याला काय राहिलं, नेक्स्ट स्टेप म्हणजे ह्यांना टाके घालायचं आहे. पहिला टाका आपण साडी म्हणजे अस्तर आणि साडी दोन्ही मिळून आपण पहिला टाका घट्ट चार पदरी दोऱ्याने अस्तरला धरून शिवायचं आहे. त्याच्यानंतर हे बघा नेफा कट करायचा आहे. नेफ्याला आपल्याला चार पदरी नेफा घेतलेला आहे, तेवढंच अस्तर पण घ्यायचं आहे. आणि आपण नेफा लावायची पद्धत म्हणजे आधी नेफा रेडी करून घ्यायचा आणि नंतर ती लावायची. हे बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे नेफा पहिली रेडी करून घेतली मी. आतमध्ये अस्तर घालून त्याचे एककडे कडा पण शिवून घ्यायचा आणि नऊवारीच्या उजव्या बाजूनी शिवत जायचं आहे. हे सेल्फी कॅमेरा आहे, तुम्हाला उलटं दिसते, पण नऊवारीच्या उजव्या बाजूनी नेफा शिवत जायचा आहे, लक्षात ठेवा हा. ओके, हे बघा नेफा लावते आणि काष्टा आपण ह्या नेफ्यामध्ये लावायचा नाही आहे, काष्टा आपण नेफ्याच्या वरती लावायचा आहे, कारण ती नॅचरल लुक आली पाहिजे म्हणून. मी तुम्हाला दाखवेन नंतर अख्खं शिवल्यानंतर ही साडी कशी दिसते ती. ओके, ही बघा आपण हे शिवलं, नेफा लावलं. आता folding कसं करायचं ते आपण बघूया. कधी पण आपल्या उजव्या हाताकडे वरची साडी, सा-, साडी ठेवायची आणि पदर आपल्या खांद्यावरती उलटं टाकून घ्यायचं. हे बघा मी दाखवते व्हिडिओमध्ये. आता हे ह्याला घडी करायची म्हणजे काय जास्त नाही आहे, जास्त त्रास करायचा नाही. आधी इस्त्री करून घ्यायचं आहे, मी दाखवली नाही. आणि डायरेक्ट आता तुम्हाला घडी करायचं दाखवते मी. इस्त्री केली आहे मी ऑलरेडी. आणि हे बघा एवढंच आहे, याची घडी म्हणजे एवढीच आहे. आपल्या डाव्या हाताकडे त्याचं डोकं ठेवून घेऊन दोन्हीकडे घडी करायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे बघा छातीवरचे निर्या आहेत, ह्यांना पण व्यवस्थित घडी करून घ्यायचा आणि ही अशी छान रॅप करायची. आणि folding व्हिडिओ पण कस्टमरना द्यायचं कधी पण, कारण nauwari कशी फोल्ड केली पाहिजे हे कस्टमरना माहीत नसतं, गोळा करून ते ठेवतात. त्यापेक्षा म्हणून आपण कधी पण फोल्ड करून folding व्हिडिओ पण त्यांच्या व्हॉट्सॲपवरती पाठवायचा. आपण असं सर्व्हिस दिला ना तर आवडून जाते आपल्याला. तुम्ही पण ऑर्डर घ्यायचं आहे तर माझी मदत घ्या, मला कॉल करा आणि हळू तुम्ही आपली आधी शिवून घ्या. बहिणींची आईची अशी शिवा. आणि nauwari शिवायला टेन्शन घेऊ नका अजिबात, ही तरी अखंड आहे, बिंदास तुम्ही शिवू शकता. आणि अगदी दोन, दोन ते सव सव्वा दोन तासामध्ये रेडी होऊन जाते. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही शिवा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. ओके, चला तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Okay, bye.